नमस्कार, मी गायत्री सूर्यवंशी. आज आपण बनवणार आहेत शेंगदाणा आणि तिळीपासून लाडू. हे लाडू खूप पौष्टिक असतात, लहान मुलांना तर खूपच चांगले. तर आपण आता लाडू करायला घेतले आहे. आपण गॅस लावून घेतला आहे. आता आपण एक वाटी तीळ घेणार आहोत. ती छान मस्त भाजून घ्यायची आपल्यांना. तिला छान असा लालसर कलर येऊस तोपर्यंत तीळ छान भाजायची. तीळ छान भाजले गेले की लाडू छान मस्त एकदम छान येतो. तीळ बघा आपली कशी छान मस्त भाजली गेली आहे, दाखवत आहे बघा मी तुम्हाला. अशी छान तीळ भाजून घ्यायची आपल्यांना.
हे लाडू मुलांसाठी खूप चांगले असतात.
आपण रोज एक लाडू मुलांना हा द्यायला पाहिजे खायला. बाहेरचं खाऊ घालायपेक्षा आपण हा लाडू घरी करून मुलांना खायला दिला ना सर्वात पौष्टिक. आता आपण शेंगदाणे पण भाजून घेतले एक वाटी. आता आपण गूळ टाकला एक वाटी. गॅस बारीकच ठेवायचा आणि थोडं पाणी टाकायचं. आणि आता मस्त आपण पाक करून घेणार आहोत गुळाचा. गुळाचा पाक करताना केव्हा आपण गॅस बारीक करूनच करायचा, गॅस फुल ठेवायचा नाही. आणि जसा आपला गुळाचा पाक तयार होत असेल तसा गुळाचा कलर बदलतो. हे बघा कसा कलर बदलत आहे. आता आपण बघत आहे की पाक तयार झाला आहे की नाही, तर अजून पण झाला नाही आहे. थोडा वेळ अजून 5 मिनटं किंवा 3 मिनटंपर्यंत आपल्यांना पाक करून घ्यायचा आहे. हे बघा आता आपला पाक झालेला आहे असं वाटतंय आपल्यांना. गुळाचा पाक करताना गुळाचा पाकाचा कलर बदलतो म्हणजे समजायचं आपला पाक झाला आहे. तरी आपण अजून एकदा चेक करून घेणार आहोत. हे बघा आता आपला गुळाचा पाक झालेला आहे. हे बघा अशी गोळी तयार होते तर समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून दिला आहे आणि थोड्या वेळासाठी पाकात लगेच गरम गरम टाकायचं नाही. आता आपण थोडे शेंगदाणे आणि तीळ थोडी जाडसर वाटून घेणार आहोत आणि त्याच्यात थोडी विलायची टाकली आहे मी, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. हे बघा किती छान बारीक वाटून झालं आहे. एकदम बारीक पण नाही वाटायचं, थोडं जाडसर राहू द्यायचं. आता आपण भाजलेली तीळ होती, आता तीळ पाकात टाकायची आपल्यांना. हे बघा किती छान वाटलं गेलं आहे ते, थोडं जाडसरच राहू द्यायचं. आता आपण जी उरलेली तीळ होती आधी तीळ टाकायची त्याच्यामध्ये, मग तीळ पाकामध्ये चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आपण तो शेंगदाण्याचा आणि तिळीचा थोडा बारीक कूट करून घेतला होता जाडसर, तो पण त्याच्यात टाकायचा. आणि आता सर्व आपण हे मिक्स करून घेणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा.
हे बघा, सर्व कसं पूर्ण मिक्स होत आहे व्यवस्थित. आता आपण छोटे छोटे मस्त लाडू बांधून घेणार आहोत. आधी ताटाला तूप लावून घ्यायचं छान आणि मग छोटे छोटे. आता बघा किती सोपी पद्धत आहे. छोटे छोटे लाडू छान बांधले जातात याच्याने आणि हाताला चटका पण लागत नाही आणि पाणीचा पण वापर होत नाही. नाही तर कोणी कोणी हाताला आधी पाणी लावतात, मग हे लाडू वळायला घेतात. त्याच्यापेक्षा आपण सर्व ताटामध्ये आता आपण हे सर्व मिश्रण ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला एकदम पटापट लाडू बांधले जातील आणि खूप सोपी पद्धत आहे ही आणि याच्याने हाताला चटके पण लागत नाही. नाही तर पाकाचे लाडू करायला 2 किंवा 3 जणी लागतात, पण हे खूप शॉर्टकट आहे आणि छान पद्धत आहे. जर तुम्हाला अजून याच्यावरती तीळ लावायची असेल तर तुम्ही अशी भाजलेली तीळ पण वरून आपण लावू शकतात. आणि हे बघा किती पटापट सोपी पद्धत आहे खूप. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडले असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, लाईक करा आणि रोज सकाळी मुलांना एक लाडू द्या. सर्वात पौष्टिक लाडू आहे हा आणि असा कडक होत नाही, खूप छान मऊसूत होतो हा लाडू, खायला पण खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. झटकीपट होणारा लाडू आहे, वेळ पण लागत नाही हा लाडू करायला, खूप पटकन होतो. हा लाडू उपासाला पण चालतो आणि पण रोज सकाळी आपण हा एक लाडू मुलांना किंवा आपल्या घरातील मोठ्या लोकांना एक तरी लाडू खाल्लाच पाहिजे. आणि हे बघा किती छान दिसत आहेत लाडू आपले. आता मी तुम्हाला लाडू फोडून दाखवत आहे. हे बघा किती सोपा एकदम पटकन लाडू बघा किती छान फुटला बघा. तुम्हाला जर लाडू आवडले असतील तर मला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज मला सपोर्ट करा. काही चुकलं असेल तर मला माफ करा. धन्यवाद.